नमस्कार, मी वैद्य पंकज पवार, भगवान धन्वंतरी ध्यान मंदिर, गोधनी बायपास, यवतमाळ येथून आपणा सर्वांचं आरोग्य चॅनलमध्ये स्वागत करतोय. भगवान धन्वंतरी योगाचे प्रणेते महर्षी पतंजली यांना नमन करून आपण योगासन, प्राणायाम यांचे नियमित वर्ग याची सुरुवात करीत आहोत. आपण सुरुवातीला सूर्यनमस्कार याबद्दल जाणून घेऊया. सूर्यनमस्कारामध्ये मुख्यतः बारा स्टेप्समध्ये आपल्याला हे करायचं आहे. सुरुवातीला दोन्ही हात वर, लांब श्वास घ्यायचा आहे. दोन, दोन्ही हात खाली, श्वास सोडायचा आहे. नंबर तीन, उजवा पाय मागे. नंबर चार, दोन्ही पाय मागे, श्वास सोडायचा आहे. नंबर पाच, श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. नंबर सहा, नंबर सात, नंबर आठ, नऊ, दहा, अकरा आणि शेवटचा नमस्कारासन बारा. अशा रीतीने बारा स्टेप्समध्ये हा सूर्यनमस्कार केल्यास शारीरिक व मानसिक हे दोन्ही लाभ आपणास मिळतात. धन्यवाद.